279 शिक्षकांना दिलासा, पण इतरावरच्या अन्यायाचं काय? बीड जिल्हा परिषदेच्या बदली प्रकरणातील जागरण गोंधळात ग्रामविकास मंत्र्यांनी लक्ष घालून थेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या बदली आदेशाला स्थगिती देत 279 शिक्षकांना दिलासा दिला आहे. बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान पुढे करत राजकीय फायदा लक्षात घेता मंत्री महोदयांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागतच आहे. या निर्णयामुळे राजकीय पक्षाच्या घोषणा देणाऱ्या शिक्षक मंडळींच्या आनंदाला भरत आलं आहे. याची ओहोटी निवडणुकीत नक्कीच होणार, पण या बदली प्रक्रियेत खरं कोणाचं हित आहे हे न समजण्या इतपत लोकही दूधखुळी नाहीत. मात्र बिंदू नामावलीमधील अतिरिक्त ठरलेल्या आणि इतर बिंदूचे जसे की मागासवर्ग या बाबतीत खरंच न्याय झाला का? रिक्त असलेल्या जागांची भरती कधी होणार? बिंदू नामावलीत अतिरिक्त झालेले शिक्षक कोणत्या बिंदूवर आहेत? मग रोस्टरप्रमाणे संच मान्यता आणि कार्यरत शिक्षक यात आरक्षणाचा विचार केला आहे का? यामुळे खुल्या प्रवर्गावर अन्याय तर होत नाही ना? अनेक वर्षापासून बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या भूमिपुत्रांचं काय? याचा विचार न करता निर्णय घेतला. यात विद्यार्थी यांचे हित जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्यापेक्षा ग्रामविकास विभागाला जास्त आहे. मात्र या निर्णयामुळे मतदानावर परिणाम तर नक्की होणारच. शिक्षक कोणताही असो, नाराज करणं परवडेल का? मग तो खुल्या प्रवर्गातील असो की मागासवर्ग बिंदूवरील किंवा NTD, अन्याय झाला का? याचा विचार करणं खरंच क्रमप्राप्त ठरणार आहे. असो, जिल्हा परिषद शाळेविषयी किती ताईंना कळवळ आहे पहा. शेकडो शाळांना इमारती नाहीत. CSRचे काय झालं? कित्येक शाळांमध्ये संगणक आहे पण विद्युतच नाही. स्वच्छ पाणी, शौचालय, खेळायला ग्राउंड या मूलभूत सेवा सुविधाचं काय? हे पण जाऊ द्या. महिला बालकल्याण खातं त्यांच्याकडे, पण 555 प्री फॅब्रिकेटेड अंगणवाड्यांसाठीचे 36 कोटी परत गेले, पण खर्च केलाच नाही. विद्यार्थ्यांची काळजी तर जिल्ह्यातील अंगणवाड्यांच्या इमारती कधी कोसळतील सांगता येत नाही. धक्कादायक आणि धोक्याच्या ठिकाणी लहान मुले, चिमुकली मुले बसतात, त्यांची काळजी करा. शालेय पोषण आहार आणि अंगणवाडीच्या पोषण आहाराच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. विद्यार्थ्याच्या बाबतीत काळजी करताना गुणवत्तापूर्वक शिक्षण पण पहा. एवढंच नाही तर ऊसतोडीसाठी स्थलांतरित होणाऱ्या मुलांच्या शिक्षण आणि आरोग्य याबाबतीत कागदोपत्री नाही तर प्रत्यक्ष उपाययोजना होतात का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. पण या निर्णयामुळे चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर मात्र परिणाम होणारच, कारण समाजसेवकांचा सुळसुळाट पुन्हा एकदा माजणार आहे. मनासारखं केल्याच्या तोऱ्यामध्ये मिरवणं त्यांचं काही राहणार नाही. याचंही श्रेय घेतल्याशिवाय तेही थांबणार नाहीत, कारण त्यांचा असंतोष हा मोठ्या प्रमाणामध्ये दाटलेला आहे. शेवटी कायदे नियम धाब्यावर बसून राजकीय हेतूसाठी विशिष्ट गटातील शिक्षकांना न्याय आणि बाकीवर अन्याय हे कुठले धोरण योग्य की अयोग्य हे लोक ठरवतील. पण काही असो, विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेता बदल्यात राजकीय अजेंडा मिरवून निघेल हे मात्र खरं. बदलीचे गुऱ्हाळ तर सुरूच राहील, व्यवस्था बदलली नाही तरी व्यवस्थित बदली असं म्हणत मागचे पाढे 55 असंच म्हणायची वेळ शिक्षक.